सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. सुमारे दहा महिन्यांपूर्वी जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेत सत्ताधिकारी गुरुमाऊली मंडळाच्या संचालक मंडळात फूट पडून दोन गट पडले होते. यातील एका गटाने विद्यमान चेअरमन बाळासाहेब सरोदे यांच्यासोबत जात विरोधी मंडळाचे शिक्षक नेते रावसाहेब रोहकले व संजय कळमकर यांच्याशी छुपी युती करत गुरुमाऊली मंडळाच्या बापूसाहेब तांबे गटाला सोडचिठ्ठी दिली होती. दरम्यान चेअरमन सरोदे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त जागेवर नूतन चेअरमन निवडीसाठी तेवीस एप्रिलला संचालक मंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. या निवडीमुळे भर उन्हाळ्यात प्राथमिक शिक्षक संघटनांमधील वातावरण तापणार आहे. दहा महिन्यांपूर्वी संचालक मंडळाच्या बैठकीत चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीच्या वेळी तांबे यांनी दिलेले आदेश डावलत ते चेअरमनपदी सरोदे यांना मतदान करण्यात आले होते. पूर्वीच्या काळी टँकर मंजुरीचे अधिकार जिल्हाधिकारी यांना होते, परंतु पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी टँकर मंजुरीचे अधिकार आता प्रांताधिकारी यांना दिले आहेत. त्यामुळे ज्या गावातून पिण्याच्या पाण्याच्या टँकरची मागणी होईल त्या गावासाठी तात्काळ पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून द्यावेत असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी टंचाई आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिलेत. यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनामध्ये आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये टंचाई आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. निळवंडे लाभक्षेत्रातील डाव्या आणि उजव्या कालव्यांना रविवारी दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून उन्हाळी हंगामातील आवर्तन सुरू करण्याच्या सूचना पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. लाभक्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळण्याच्या दृष्टीने आवर्तनाचे नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निळवंडे धरणाच्या प्रकल्प अधिकाऱ्यांकडून धरणातील पाणी साठ्याचे सद्यस्थिती जाणून घेतली. या हंगामातील दुसरे आवर्तन सुरू करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. जलजीवन मिशनमधील पाणी योजनांच्या कामांचे सर्वेक्षणापासून ते ठेकेदार नियुक्तीपर्यंतची कामे महाविकास आघाडी सरकारच्या काळात झालेली आहेत. त्यांनी बसविलेल्या लोकांकडून कामे करून घेण्याची नामुष्की आमच्यावर आली आहे. कर्जत जामखेडमधील ठेकेदारांचे आमदार रोहित पवार व पारनेरमधील ठेकेदाराचे खासदार निलेश लंके यांच्याशी लागेबांधे आहेत, असा थेट आरोप भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलाय. राज्य सरकारने नवीन कायदा केल्यामुळे कर्जतच्या नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे बुधवारी दिनांक सोळा रोजी तेरा नगरसेवकांनी पुन्हा एकदा अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. राज्यातील नगरपरिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नगरींचा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार आता पालिका सदस्यांनाच देण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. यामध्ये एखाद्या नगराध्यक्षाच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल झाल्यानंतर त्यावर दहा दिवसात सर्वसाधारण सभा बोलावून मतदान घेण्याचे बंधनही जिल्हाधिकाऱ्यांवर लादण्यात आले आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील भेंडा खुर्द गावाचा सुपुत्र आणि प्रो कबड्डी लीगमधील खेळाडू शंकर भीमराज गदाई याला महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागाने सन दोन हजार तेवीस चोवीस साठी छत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर केला आहे. या पुरस्कारात तीन लाख रुपये रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. दिनांक पंधरा एप्रिल रोजी राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने पुरस्कारांची अधिकृत घोषणा केली आहे. पुरस्कार वितरण समारंभ शुक्रवारी दिनांक अठरा एप्रिल रोजी पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात पार पडणार आहे. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान केला जाईल. पारनेर शहरातील इंदिरा भवन येथे आमदार काशीनाथ दाते यांच्या नेतृत्वात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. या जनता दरबाराला शेकडो नागरिकांनी आपल्या विविध समस्या घेऊन हजेरी लावली. नागरिकांच्या प्रश्नांना घेऊन त्यांचे तातडीने निराकरण करण्याचे आश्वासन आमदार काशीनाथ दाते यांनी दिले. दरमहा एक दिवस जनता दरबाराचे आयोजन करून नागरिकांच्या समस्या प्रशासनाच्या माध्यमातून सोडविण्याचा संकल्प यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. या जनता दरबारात नागरिकांनी महसूल विभाग, पुरवठा विभाग, भूजमापन विभाग, पंचायत समिती अंतर्गत विविध विभागांशी संबंधित तक्रारी मांडल्या आहेत. यावेळी उपस्थितीत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तक्रारींची दखल घेऊन अनेक प्रश्न तात्काळ मार्गी लावले आहेत. तालुक्यातील ताजूगावच्या शिवारातील घोड कालव्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन बहिणींचा व त्यांना वाचविण्यासाठी गेलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दीपाली वणेश साबळे, ऐश्वर्या वणेश साबळे, कृष्णा रामदास पवळ अशी मयतांची नावे आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की घोड कालव्याचे आवर्तन सध्या सुरू आहे. याच कालव्याच्या पाण्यामध्ये पोहण्यासाठी दीपाली साबळे व ऐश्वर्या साबळे आणि आणखी दोन लहान मुले मुली गेले असता कालव्यातील पाण्याचा वेग जास्त असल्याचा अंदाज न आल्याने हे चारही मुले पाण्यात बुडू लागली. यावेळी शेजारी शेतात काम करणारे ग्रामपंचायत कर्मचारी कृष्णा पवळ यांना या मुलांचा आवाज ऐकू आल्याने त्यांनी तात्काळ कालव्याकडे धाव घेतली. त्यांनी कुठलेही विचार न करता पाण्यामध्ये उडी मारून दोन मुलांना पाण्याच्या बाहेर काढले. मात्र दोन मुलींना वाचविण्यासाठी पुन्हा उडी मारली असता त्यांचाही पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या तिघांचे मृतदेह कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आले आहेत. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील ठेवेदारांचे पंचेचाळीस कोटी रुपये लुटणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थाच्या घोटाळ्याने सर्वत्र खळबळ उडवली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि पतसंस्थेचा अध्यक्ष सुरेश ज्ञानोबा कुटे याला आर्थिक गुन्हे शाखेने जामखेड येथील गुन्ह्यात अटक केली आहे. त्याच्यासह अन्य चार आरोपींनाही ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी कुटेला मुंबई, पुणे आणि जिल्ह्यातील विविध ठिकाणी फिरवून मालमत्तेचा तपास केला. बुधवारी त्याला जिल्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
दुष्काळमुक्त महाराष्ट्राच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी संगमनेर तालुक्यातील पाण्याची तहान भागवण्याचे महायुती सरकारचे वचन आहे. याच दिशेने पाऊल टाकत जलसंपदा विभागाने संगमनेरात जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याला सुरुवात केली आहे. या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी शेतकरी आणि नागरिकांना कालवे अतिक्रमण मुक्त करण्यासाठी आणि नदी प्रदूषण कमी करण्यासाठी सहकार्य करण्याचे भावपूर्ण आवाहन केले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.